आजच्या विषयाचं नाव आहे अनावश्यक वस्तूंचा निकाल लावून घराची ऊर्जा वाढवा. काय ते बघा. घरामध्ये अनावश्यक वस्तू तसेच जुन्या तुटक्या मुटक्या जिन्सा सामान निगेटिव्ह ऊर्जा उत्पन्न करतात. घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा आणण्यासाठी लहान लहान फेरफार करणे आवश्यक आहे. काय ते बघूया. जुन्या बिनजरुरी चीज वस्तूंना वेळोवेळी घरातून काढून टाकाव्यात. जुनी वर्तमानपत्रे, रद्दी, टाकाऊ कागदपत्रे आणि कचरा इत्यादीचा कचरा घरात साठवू नका. खूप महिला जास्त रद्दी एकत्र झाल्यास त्याचे जास्त पैसे येतील असा विचार करून घरात कचरा जमा करतात, त्यामुळे निगेटिव्ह प्रभाव पडतो. शक्य असेल तेव्हा घरामध्ये मोकळी जागा जास्त ठेवावी. खूप सारे सामान असल्याने सामानाची सामानाने सामानाने घर गच्च भरल्याने निगेटिव्ह एनर्जी उत्पन्न होते. वेळोवेळी फर्निचरची जागा शक्य असेल तर बदलावी, बदलत ठेवावी. त्यामुळे जमा झालेली निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघून जाईल. रंगीबेरंगी ताजी फुले तसेच सुगंध घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आणतात. घरामध्ये फुलझाडे लावण्याचा छंद असेल तर रंगीबेरंगी फुलझाडे लावावीत, ज्यामुळे घराची शोभा वाढेल तसेच घरातील ऑक्सिजनचे प्रमाणही वाढेल. Very good. घरामध्ये पुरेसे सूर्यप्रकाश असणे आवश्यक आहे, त्यामुळे उत्साही वाटते, मंद आणि कमी लाईट डिप्रेशनची अनुभूती करते. बापरे. घरामध्ये पुरेसे सूर्यप्रकाश असणे आवश्यक आहे, त्यामुळे उत्साही वाटते आणि मंद आणि कमी लाईट डिप्रेशनची अनुभूती करते. पुढे बघूया मित्रांनो. सुगंधामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येत असते, म्हणून रूममध्ये रूम फ्रेशनर नाही तर सुगंधित कॅन्डल लावावी. घराच्या प्रत्येक रूममध्ये पाच नैसर्गिक तत्वांशी निगडीत रंग जसे की काळा, हिरवा, पिवळा आणि पांढरा नक्की असावेत, जे राहणाऱ्या लोकांच्या शरीरातील एनर्जीला ते समतोल ठेवतात तसेच निगेटिव्ह एनर्जीला दूर करतात. बापरे.
आणि पॉझिटिव्ह एनर्जी आणतात. Very good. अगरबत्तीचा सुगंध पॉझिटिव्ह एनर्जीला आकर्षित करतो, म्हणूनच घरामध्ये अगरबत्ती लावण्याचा उद्देश असतो. आरसा पॉझिटिव्ह एनर्जी उत्पन्न करतो, परंतु चुकीच्या ठिकाणी लावल्याने तो निगेटिव्ह ऊर्जा आणतो. आरशाला टॉयलेट किंवा डस्टबिन समोर लावू नये. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला छोटासा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.